पंतप्रधान मोदी यांच्यासोबत आपली चर्चा झाली, बैठक झाली सगळ्या आमदारांची, त्यामध्ये आपले बुलढाणा जिल्ह्यातले कुठले विषय मांडले गेले विषय?
चर्चेमध्ये विकास कामाचा विषय फार नव्हता, परंतु एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही त्यांना बुलढाणाचा जे AIRPORT आहे त्या एअरपोर्टचं एक निवेदन की इथे नव्यानं AIRPORT करण्यात यावं आणि BURHANPUR, MALKAPUR, बुलढाणा आणि CHIKHLI हा RAILWAY मार्ग हा हा RAILWAY मार्ग जर झाला तर बुलढाण्यावरूनच आपल्याला दिल्लीला जाता येते, उत्तर भारतामध्ये जाता येते आणि मुंबईला पण त्या ठिकाणी जाता येते. आणि तिसरा रस्ता हा जो MALKAPUR बुलढाणा CHIKHLI जो चार रस्ता जो आहे हा चार पदरी करण्यासंदर्भात बुलढाणा शहराला बाह्य वळण रस्ता करून राजूर घाटातली वाहतूक एकेरी करून तो जो रस्ता आहे तो रस्ता करण्यासंदर्भात सुद्धा आम्ही निवेदन त्यांना दिलेलं आहे.
फूड पार्क
फ फूड पार्कचं आहे, टेक्स्टाईल पार्क आहे, त्याच्यानंतर नगरपालिकेची इमारत आहे, शहरामध्ये जो मॉल आपल्याला उभा करायचा आहे त्या मॉलकरता आपण जी भूविकास बँकेची जागा मागितली आहे तो पण त्याच्यामध्ये विषय आहे. हे सगळे विषय घेऊन आपण आहोत.
मतदारसंघातले कुठले विषय घेऊन आज तुमची जिल्हाधिकाऱ्यांसोबत मीटिंग आहे?
बुलढाणा विधानसभेतल्या अतिशय चौदा पंधरा महत्त्वाच्या विषयासंदर्भात माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या दालनामध्ये सर्व सेक्रेटरी सेक्रेटरींच्या समोर पडळग धरणाचं पाणी नळगंगामध्ये नेण्यासंदर्भात काही चाळीस टक्के पाणी तिकडे धामणगाव धरणामध्ये, मोयगावच्या नदीवर बांध टाकून पुढे हरमोडच्या धरणाची उंची वाढवणे हा एक विषय आहे. गिरड्याच्या साठवण डॅमचा विषय आहे. डोंगर खंडाळाला नवीन येळगावपेक्षा दुपटीच्या क्षमतेचा एक धरण तयार त्या ठिकाणी करणे. नळगंगाचं पाणी ज्या MALKAPUR तालुक्याला जातं ते तीन गावांना पाणी बारा महिने त्या ठिकाणी मिळावं आणि नळगंगाच्या बाजूला सतरा गावांच्या शेतापर्यंत पाणी पोचण्याकरता एक स्टोरेज डॅम द्यावा लिफ्ट करून, तो तो विषय त्याच्यामध्ये आहे. शहराच्या येळगाव पर्यटनाचा पण विषय आहे. शहरातले काही बी ओ टीचे विषय त्याच्यामध्ये आहेत की काही नवीन इमारती आपण बांधणार, बिल्डिंग आपण त्याच्यामध्ये बांधणार आहोत. नगरपालिकेला ज्या तीन जागा हँडओव्हर करायच्या आहेत शासनाने त्याचा आढावा घेण्याकरता पण या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलेलं आहे, जेणेकरून ही गत कामं ही गतीने झाली पाहिजे. याकरता स्थानिक पातळीवर ज्या एन ओ सीच्या ताबडतोबीन त्या डिपार्टमेंटच्या पाहिजे असतात त्याचा फॉलोअप घेण्याकरता आज जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व संबंधित अधिकाऱ्यांची बैठक लावलेली आहे.
किती कोटीचा मंजूर निधी झाला आता आता म्हटलं?
आता हे याचा अंदाज सांगता येणार नाही, हे सगळे प्रोजेक्ट नाही म्हटलं तर हजार दोन हजार कोटीच्या पुढे जातील.
ठीक.